Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
आज आशा दिवस साजरा करण्यात आला. त्याप्रसंगी बोदवड तालुक्याच्या तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर पल्लवी राऊत मॅडम अध्यक्ष, प्रमुख अतिथी ग्रामपंचायत एनगावच्या सरपंच कोळी, प्राध्यापक आ केंद्र एनगावचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कपिल पवार, प्राध्यापक आ केंद्र येवतीचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर श्रीनाथ चौधरी, समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर अविनाश पाटील, डॉक्टर अक्षय मोटे, आरोग्य सहाय्यक संजय सुरडकर, किशोर शहाणे, सतीश लटपटे, आरोग्य सहाय्यिका मीनाक्षी नाईक, फार्मासिस्ट संगीता पाटील व सर्व आशा स्वयंसेविका हजर होत्या. आरोग्य व्यवस्थेचा ग्रामीण भागातील महत्त्वाचा घटक म्हणजे शासनाच्या सर्व आरोग्यविषयक योजना लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवणे. विवाह नोंदणी, नवीन गरोदर नोंदणी, गरोदर मातेची तपासणी, संस्थेत प्रसूतीचा आग्रह, 0 ते 2 वर्षपर्यंत बाळाचे संपूर्ण लसीकरण, RKSK कार्यक्रम अंतर्गत किशोरवयीन मुलामुलींचे स्वास्थ्य, NCD कार्यक्रम अंतर्गत 30 वर्षवरील लोकांचे BP sugar तपासणी, गोल्डन कार्ड, आभा कार्ड अशा अनेक नवनवीन योजना जनतेपर्यंत पोहोचवण्याचे कार्य आशा स्वयंसेविका करत असतात. या त्यांच्या कार्याचा सन्मान म्हणून आशा दिवस साजरा केला जातो. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, बोदवड.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.